Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप महत्त्वपूर्ण माहिती, ती म्हणजे 1 डिसेंबरपासून गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू झालेले आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, 1 डिसेंबरपासून गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू झालेले आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. भारतीय नागरिकांसाठी आज एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. LPG gas cylinder वापरणाऱ्या ग्राहकांसाठी सरकारने नवीन नियम आणि सवलतींची घोषणा केली आहे. या नव्या नियमामुळे काही लोकांची सबसिडी बंद होणार असली तरी अनेकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक दिलासा मिळणार आहे. या सर्व बदलांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत घट या संदर्भात संपूर्ण माहिती बघूया समोर मित्रांनो. गेल्या काही दिवसांपूर्वी कमर्शियल गॅस सिलेंडरची किंमत 1200 रुपये होती, मात्र आता ही किंमत 900च्या आसपास आली आहे. ही घट देशभरातील विविध राज्यांमध्ये दिसून येत आहे. प्रत्येक शहरात किमती वेगवेगळ्या असल्या तरी सर्वत्र मोठी कपात झाली आहे. प्रमुख शहरामधील नवीन दर काय आहेत त्या याच्यामध्ये योजनामध्ये बघूया. विविध शहरामध्ये LPG gas सिलेंडरच्या किमतीत खालीलप्रमाणे वाढ आहेत ते बघूया दर. तर पहिला आहे दिल्लीमध्ये 903 रुपये, मुंबईमध्ये 902 रुपये, गुडगावमध्ये 911 रुपये, बेंगलुरूमध्ये 905, चंदीगडमध्ये 912 रुपये, जयपूरमध्ये 900 रुपये, पटनामध्ये 900 रुपये, कोलकातामध्ये 929 रुपये, सुरतमध्ये 918 रुपये, चेन्नईमध्ये 929 रुपये, नोएडामध्ये 929 रुपये, भुवनेश्वरमध्ये 929 रुपये, हैदराबादमध्ये 955 रुपये आणि लखनौमध्ये 940 रुपये. उज्ज्वला योजनेअंतर्गत सबसिडी काय दिली आहेत या योजनेमध्ये. नमस्ते काका.
नमस्कार नमस्कार.
कैसी है तबीयत पानी, सब ठीक है?
सब ठीक है, ठीक है करके तो थोड़ा ज़्यादा
<laughs>
मम्मी वगैरह कैसे है?
सब ठीक है घर में. नज़दीक में थे काम कर रहे?
हाँ, नजदीक है।
अच्छा.
उज्ज्वला योजनेअंतर्गत सबसिडी काय दिलेली आहे या माहितीमध्ये आपण बघूया. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना LPG gas सिलेंडरवर 3000 रुपयाचे अनुदान दिले जाते. मात्र या सवलतीसाठी eKYC करणे अनिवार्य आहे. ज्या लाभार्थींनी अद्याप eKYC केलेली नाही त्यांची सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होणार आहे. त्यामुळे सर्व लाभार्थींनी या महिन्याच्या अखेरीपर्यंत eKYC पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नवीन सवलतींचा फायदा काय आहे या योजनेमध्ये ते बघूया.
ना?
सध्या LPG gas सिलेंडरची किंमत 903 रुपये असली तर 300 रुपयाच्या सबसिडीमुळे पात्र लाभार्थ्यांना ते केवळ 600मध्ये उपलब्ध होणार आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार जनतेला हा मोठा दिलासा देत आहे. यामुळे सामान्य नागरिकांच्या खिशाला बसणार भार कमी होणार आहे.
হয়েছে কাম ওইদিকে।
अरे पोर साप হয়েছে।
मासिक दर निर्धारण काय आहेत या योजनेमध्ये ते बघूया.
একদিন খাবে।
दर महिन्यांच्या महिला
কামে টাইম লাগে খুব। একদিন পেন্টিং বান্ধো, লোহা বান্ধো, ছাপো, আবার প্লাস্টার করো, আবার ডবল করো।
मासिक दर निर्धारण या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG gas cylinder, petrol आणि डिझेलच्या किमतीचे पुनर्मूल्यांकन केले जाते. यावेळी LPGचे गॅस सिलेंडरच्या किमतीत 10 ते 50 रुपये पर्यंतची कपात अपेक्षित आहे.
हाँ, और একদিনে পাওয়া যায়।
या नव्या नियमामुळे सामान्य नागरिकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महत्त्वाचे मुद्दे या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. पहिला, eKYC न केलेल्या लाभार्थींची सबसिडी बंद होणार आहे. दुसरा, या महिन्यांच्या अखेरीपर्यंत eKYC करण्याची संधी आहे. तिसरा, उज्ज्वला योजनेअंतर्गत 300 रुपयाचे अनुदान कायम राहणार आहे. कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घट झाली आहे. देशभरातील विविध शहरांमध्ये किमतीमध्ये थोडाफार फरक आहे. सरकारच्या या नव्या निर्णयामुळे LPG gas सिलेंडरवर वापरणाऱ्या ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे. मात्र या सवलतींचा लाभ घेण्यासाठी eKYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून त्यांना सबसिडीचा लाभ मिळत राहील. कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीतील घट आणि सबसिडी यामुळे सामान्य नागरिकांच्या दैनंदिन खर्चात बचत होणार आहे. पहा, नवीन नियम या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. वरील माहिती आम्हाला सोशल मीडियावरती मिळालेली आहे मित्रांनो. त्यामुळे आमचा उद्देश एकच आहे की माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे. खोटी बातमी देण्याचा आमचा हेतू नाही. तरीही आपण बातमीची शहानिशा करावी, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती या योजनेबद्दल संपूर्ण मिळावी. तर बघा मित्रांनो, LPG gas सिलेंडरबद्दल ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.